Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा.
नमस्कार, मी रामदास पारकर. आज आपण एका सोनेरी क्षणाकडे आलेलो आहोत, ते म्हणजे झाडे लावा झाडे जगवा. आणि आजचा जो इथे हा देवी भवानी मंदिर गरड इथून आपण सुरुवात करीत आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला सहकार्य करत आहेत परिमंडळ वन अधिकारी बांदा प्रमोदजी प्रकाश सावंत आणि प्रमोदजी प्रकाश सावंत सोबत आहेत प्रमोद वसंत राणे, पदाधिकारी वनमंडळ अधिकारी माझगाव. ज्येष्ठ नागरिक संघ सावंतवाडी यांच्यातर्फे आजपासून आम्ही उपक्रम चालू केलेला आहे, झाडे लावा झाडे जगवा. दुर्मिळ अशी झाडं आम्हाला त्यांनी दिलेली आहेत, म्हणजे एक झाड आहे ते धुपाचं आणि दुसरं नागकेशर. तर त्यासंबंधी विस्तृत माहिती माननीय प्रमोदजी सावंत हे आपल्याला सांग. नमस्कार राणे साहेब, आम्हाला या उपक्रमाबद्दल आपण थोडक्यात सांगावं.
हो, नमस्कार. आज या ठिकाणी माननीय उपवन संरक्षक सावंतवाडी वनविभाग सावंतवाडी नवकिशोर रेड्डी सर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आम्ही ह्या वर्षीचा वृक्षारोपण कार्यक्रम प्रारंभ केलेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी हे जे ज्येष्ठ नागरिक संघ यांनी आम्हाला विनंती केल्यानुसार आम्ही त्यांना सहकार्य करून त्यांच्या वतीने आज या ठिकाणी सावंतवाडीत भवानी मंदिरात या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम घेत आहोत. आपलं जे सावंतवाडी वनविभाग आहे ते पूर्णपणे जैवविविधतेने नटलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनसंपदा आहेत आणि ती जैवविविधता म्हणजे वेगवेगळ्या प्रजातीची. आता सावंतवाडी या ठिकाणी आंबोलीचा जर परिसर घेतला तर जवळजवळ 350 ते 400 प्रजाती त्या ठिकाणी आढळतात. आणि या ठिकाणी आम्ही या नागरिकांना आव्हान करतो की त्या ठिकाणी जे औषधी वनस्पती वगैरे आहेत त्याची तुम्ही ओळख करून घ्या, त्यांची जोपासना करा, जेणेकरून पुढच्या पिढीला त्याची माहिती मिळेल आणि आपल्याला जी इकडची जी वनसंपदा आहे ती टिकून राहील. आज परिस्थिती अशी आहे की बाहेरची लोकं येऊन या वनस्पतींचा अभ्यास करून पैसे कमवण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करत आहेत. तर या स्थानिक आपले जे तरुण आहेत त्यांना आमची विनंती राहील, ज्येष्ठ नागरिकांनी त्याबाबत जनजागृती करावी की या ठिकाणी जी जैवविविधता आहे ती जैवविविधता जोपासण्याबरोबर त्या जैवविविधतेचा अभ्यास करावा आणि जो पुढे आपल्यासाठी जी वनसंपदा आहे ती टिकवून ठेवावी. आता या ठिकाणी आपल्या जो कोकण विभाग आहे, कोकण पट्टा आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल संपदा आहे. आता काही मर्यादित आपल्या वनविभागाला थोड्या मर्यादा पडतात, कारण का वनविभागाच्या मालकीचं क्षेत्र आहे ते जवळजवळ 9% आहे. उर्वरित 91% जे फॉरेस्ट आहे ते पूर्णपणे मालकी क्षेत्रात आहे. मग मालकी क्षेत्रातील जी वनसंपदा आहे ती त्या ठिकाणी टिकून ठेवावी आणि त्याचबरोबर आमचे जे वनविभागाचे वन्य प्राणी आहेत त्या वन्य प्राण्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टीने वनसंपदा खूप महत्त्वाची आहे. आणि ती वनसंपदा एवढी म्हणजे जेवढी जैवविविधतेने नटलेली आहे त्याच जैवविविधतेच्या याच्याबरोबर वन्य प्राण्यांची पण जैवविविधता आहे. आम्ही सगळ्यांना आव्हान करतो की या ठिकाणी जैवविविधतेसाठी आपण प्रयत्न करावे. आता सावंतवाडीचा परिसर बघितला तर सावंतवाडीच्या पूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात जंगल, आपला नरेंद्र डोंगर आहे. नरेंद्र डोंगर या ठिकाणी आम्ही एक वैज्ञानिक दृष्टिकोनातनं प्रायोगिक तत्वावर एक माहिती केंद्र स्थापन केलेलं आहे. त्या माहिती केंद्राच्या लोकांनी लाभ घ्यावा, माहिती घ्यावी आणि आपली जी वनसंपदा आहे, सावंतवाडीचं जे वैभव आहे ते सावंतवाडीचं वैभव टिकवण्याचा प्रयत्न करावा असं आम्ही वनविभागाच्या वतीने आपल्याला सर्वांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिकांनी हिरिरीने सहभाग घेऊन पुढच्या पिढीला प्रोत्साहित केल्याबद्दल आम्ही वनविभागाच्या वतीने आभार मानतो. माननीय उपवनसंरक्षक रेड्डी सरांनी आम्हाला या ठिकाणी समाज जागृतीच्या दृष्टिकोनातनं वनविभागातर्फे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्याचे जे मार्गदर्शन केले त्याबद्दल आम्ही वनविभागाच्या वतीने तुम्हा सर्वांचे आणि आमच्या रेड्डी सरांचे आभार मानतो.
नमस्कार सर, आपण सुद्धा इथे आमच्या या उपक्रमामध्ये येऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आपले दोघांचे पण आभार मानतो. या उपक्रमाला जे प्रोत्साहन देणारे आपले अण्णा देसाई आणि अण्णा देसाईंच्या बाजूलाच असलेलं भवानी मंदिर, इथे त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे. तर त्यांची तळमळ आणि त्यांची झाडाबद्दलचं प्रेम आपण जाणून घेऊया माननीय अण्णाजी यांच्याकडनं.
नमस्कार. आम्ही ज्येष्ठ आमच्या ज्ञानाचा फायदा समाजाला करून देण्याच्या उद्देशानं अनेक उपक्रम राबवत आहोत. त्यापैकी हा वनसंपदा वाढवण्याचा एक उपक्रम आहे. वनविभागाच्या बहुमोल सहकार्यानं आम्ही हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं. आज त्याची आम्ही सुरुवात करतो आणि जागेसाठी आम्हाला उमेश पाटणकर यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. उमेश पाटणकरांचं सहकार्य आणि राणे साहेब आणि सावंत साहेबांचं मार्गदर्शन, वनविभागाचं सहकार्य, या विभागातून आम्ही जास्तीत जास्त झाडं जगवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण प्राणवायूची याच्यापुढे आवश्यकता आहे, विकत घेऊन परवडणार नाही. समाजाला हे कळावं आणि फळांचा फुलांच्या लाभापेक्षा प्राणवायूची जोपासना करण्यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.
आजच्या या उपक्रमाला सुरुवात करायच्यासाठी जी जागा ज्यांनी दिली ते माननीय उमेशजी पाटणकर यांचं मी आमच्या या ज्येष्ठ नागरिक संघ आणि वन विभागातर्फे स्वागत करतो. त्यांनी दोन शब्द फक्त शुभेच्छापर आम्हाला द्यावे.
या ठिकाणी भवानी मंदिर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम इथे केलेला आहे. त्यासाठी मी उमेश पाटणकर आमची जागा ही या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. शुभेच्छा. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि शुभेच्छा.
धन्यवाद. ज्येष्ठ नागरिक संघाच्या या उपक्रमासाठी बरेच जणांचं जे सहकार्य आहे त्यात मोठा भाग आहे व महिलांचा भाग आहे, तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया ही संकल्पना त्यांना कशी सुचली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग कसा घेतला. याच्यासाठी महिला विभागाकडनं आम्ही प्रमुख सोनाली सावंत यांना केलेले आहे, तर ते सुद्धा दोन शब्द सांगतील.
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा हा एक प्रेरणादायी अशा प्रकारचा उपक्रम आहे आणि आजच्या जीवनाला तो फार अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. कारण आज प्राणवायूची गरज आहे आणि दिवसेंदिवस ह्या होणाऱ्या सुधारणामुळे ते कमी कमी होत चालले आहे, वृक्षतोड झालेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज प्राणवायू जोपासना करण्याची किंवा तो अधिक वाढवण्याची खरी गरज आहे आणि त्यासाठी झाडांची अतिशय गरज आहे. ती लावणं, नुसती लावणं नव्हे तर तिची जोपासना करणं हे त्याहीपेक्षा फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाने आणि अण्णा देसाई यांच्या प्रेरणेने अशा प्रकारचा हा उपक्रम आज राबवत आहोत, जेणेकरून ही झाडं लावली जातील आणि त्याच्यातनं अशा प्रकारे प्राणवायूचं जे विसर्जन आहे ते अधिक होईल, हवा शुद्ध होईल आणि मानवी जीवन अधिक आयुष्यमान आणि पर्यावरणाचं खऱ्या अर्थाने रक्षण होईल.
धन्यवाद मॅडम. आणखीन एक विनंती करतो माननीय वजी मॅडम यांना, त्यांनी आपले विचार मांडले.
मी अर्चना वझे, ज्येष्ठ नागरिक संघाची एक सभासद आहे.
मी या सगळ्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मला एक जाणवलं की मी वसुंधरेला सांगते नमस्कार करून की हे वसुंधरे बाई गो, तू आम्हाला जे जीवन the less, जे भरभरून संपदा दिलीस, ती आम्हा मनुष्य प्राण्यांनी पूर्ण तुझी वाट लावून ठेवलेली आहे.
वा,
ती आम्ही पुन्हा तुला परत द्यायचा प्रयत्न करतोय. तुझ्या गर्भातलं पाणीसुद्धा आम्ही सगळं काढून घेतोय. तर आम्ही अशी प्रचंड भरपूर झाडं लावून तुझं तुला परत करणार आहोत. आम्हाला सगळ्यांना सुख शांती मिळू दे.
धन्यवाद धन्यवाद. भवानीचा तर आशीर्वाद आहे. आपण या भवानी मंदिराच्या बाजूलाच इथे सुरुवात केलेली आहे. ज्येष्ठ नागरिक संघ सावंतवाडी हे बरेच उपक्रम राबवत असते, पण हे राबवण्याच्या मागे ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या फक्त नुसतं असं कागदावरती ठेवत नाहीत, तर त्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी पूर्णत्वाला नेतात. तर त्याचं श्रेय सगळ्यांनाच आहे, पण त्याचबरोबर आमचे सेक्रेटरी माननीय प्रकाशजी राऊळ यांनीसुद्धा फार मोठं याच्यासाठी योगदान दिलेलं आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार. यावर्षीची उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता आमच्या संघाला ही कल्पना सुचलेली आहे. संपूर्ण जगाची समस्या आहे ग्लोबल वॉर्मिंग. ही समस्या हलकी करण्यासाठीच आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचे वर्षभर अनेक उपक्रम असतात, त्यापैकी पर्यावरण संतुलन राखण्यासाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतला आणि अण्णांच्या प्रेरणेने या उपक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. संपूर्ण जगामध्ये ही जी ग्लोबल वॉर्मिंग समस्या आहे ती कमी करण्याच्या दृष्टीने नक्कीच चांगली असेल आणि प्रेरणादायी आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही या ठिकाणी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
आजच्या या उपक्रमामध्ये आणखीन एक तळमळीचे आमचे ज्येष्ठ नागरिक माननीय अरुणजी मेस्त्री यांचंसुद्धा फार मोठे योगदान याच्यामध्ये लाभलेलं आहे. तर दोन शब्द शुभेच्छा त्यांनी सांगावे.
धन्यवाद पारकरजी. ज्येष्ठ नागरिक संघाचा मी खजिनदार आहे. आजच्या या झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमात आज आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, आमचे पुरुष वर्ग आणि प्रमुख म्हणजे वन विभागाचे मुख्य सावंतसाहेब, राणेसाहेब आज आम्हाला सहकार्य करण्यासाठी इथे उपस्थित आले. आम्ही जवळजवळ 40 रोपं आणि ठिकठिकाणी इथे लावत होतो. आज आमच्या श्रीदेवी भवानी मंदिरामध्ये याची सुरुवात करतोय आणि याच्यानंतरची सर्व झाडं आम्ही स्वतः ज्येष्ठ नागरिक हे संपूर्णपणे जगवणार आहोत. नुसती लावणार नाहीत तर ते जगवणार आहोत. आणि या उपक्रमाबद्दल आपण आम्हाला बोलण्यास जो शब्द दिलात, 2 वेळ दिलात, 2 मिनटं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मेस्त्री सर.
धन्यवाद.
तर आपण आजचा हा जो कार्यक्रम झाडे लावा झाडे जगवा याबाबत आपण जाणून घेतलातच, परंतु ही दुर्मिळ झाडं म्हणजे आम्ही आत्तापर्यंत बघितली नव्हती. धुपाचं झाड, नागकेशरचं झाड, ही झाडं आम्हाला आता बघायला मिळाली आणि प्रत्यक्षात इथे त्याची लागवड पण केलेली आहे आणि हा खूप मोठा उपक्रम आपण आता यापुढे करणार आहोत. तर या उपक्रमामध्ये अगदी हिरिरीने भाग घेतलेले सगळे आपले ज्येष्ठ नागरिक आणि वनपाल अधिकारी यांचे सुद्धा मी आमच्या या संस्थेतर्फे आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.